हत्तीणीवरून निर्माण झालेला वाद आता जवळजवळ संपला असं माजी खासदार raju shetti यांनी म्हटलंय. vantaraचे CEO आणि नांदणी मठाच्या पदाधिकाऱ्यांशी झालेल्या चर्चेत माधुरीला परत आणण्याचा निर्णय झाला आणि नांदणी मठातच उपचार करण्याचं ठरलं. त्यामुळे हा वाद आता जवळजवळ संपला आहे असं शेट्टी यांनी म्हटलंय. लोकभावनेचा आदर केल्याबद्दल त्यांनी अंबानी कुटुंबियांना धन्यवाद दिले.
कोर्टाच्या आदेशामुळं माधुरीला जेव्हा vantaraला पाठवण्यात आलं त्यावेळी प्रत्येक माणूस हळहळला होता, दुःखी झालेला होता आणि त्यामुळंच 3 ऑगस्टला तो मोठ्या संख्येनं रस्त्यावर आलेला होता. जनभावनेची दखल अंबानी कुटुंबियांनी सुद्धा घेतली आणि त्यांनी माधुरीवर जे काही उपचार करायचे ते नांदणीतच करण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल अंबानी कुटुंबियांचं आणि विशेषतः अनंत अंबानींचं मनापासून आभार. लवकरात लवकर आमची माधुरी परत द्या एवढीच त्यांना विनंती, कारण तिच्या सहवासाविना आम्ही सारे व्याकुळ झालेलो आहोत.